नमस्कार मुलांनो, आपण असे घडलो परिसर अभ्यास भाग दोन, इयत्ता पाचवी, पाठ आठवा, स्थिर जीवनाची सुरुवात या पाठाचा आज आपल्याला स्वाध्याय पाहायचा आहे. चला तर मग सुरुवात करूया. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. आकडा अ, शेतीचे सुमारे अकरा हजार वर्षापूर्वीचे पुरावे प्रथम इस्रायल आणि टिंबटिंब येथे मिळाले आहेत. पर्याय आहेत पहा, इराण, इराक आणि दुबई. याचं उत्तर आहे इराक. आकडा आ, नवाश्मयुगाच्या सुरुवातीला टिंबटिंब घरे बांधली जात होती. पर्याय दिलेत पहा, मातीची, विटांची आणि कुडाची. याचं उत्तर आहे कुडाची. पुढील प्रश्न पाहूया. पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. एखादी प्राणीजात माणसाळविण्याच्या प्रक्रियेच्या तीन मुख्य पायऱ्या कोणत्या? उत्तर, रानटी जनावरांना पकडून ताब्यात घेणे, त्या जनावरांना माणसांसोबत राहण्याचे वळण लावणे, त्यांच्यापासून दूध दुभत्यासारखे पदार्थ मिळवणे आणि त्यांच्याकडून कष्टाची कामे करून घेणे. पुढील प्रश्न, समूहातील स्त्री पुरुषातून कारागीर कसे तयार झाले? उत्तर, शेतीमुळे एके ठिकाणी स्थिरावलेल्या मानवाला अन्नपाणी शोधण्याची गरज राहिली नाही. शेतीबरोबरच अंगच्या कल्पकतेच्या आधारे नवीन कौशल्ये विकसित करण्यासाठी त्याला पुरेसा वेळ मिळू लागला. अशी कौशल्ये असलेल्या व्यक्तींकडे कौशल्यांवर आधारित कामे सोपवली गेली. अशा रीतीने समूहातील स्त्री पुरुषातून कारागीर तयार झाले. पुढील प्रश्न, संकल्पना चित्र तयार करा. या ठिकाणी एक संकल्पना चित्र दिलेलं आहे, ते आपण पूर्ण करूया. या ठिकाणी मध्यभागी तुम्हाला मीठ दिलेलं आहे आणि मिठाच्या वरती आपण सुरुवातीला त्याचं महत्त्व, त्यानंतर ते मिळवण्यासाठी काय करावं लागत होतं, त्यानंतर व्यापार आणि त्यानंतर त्याचे परिणाम काय, हे आपण संकल्पना चित्र तयार करत आहोत. तर आता मीठ, मिठाचं महत्त्व काय सर्वांना अत्यावश्यक आहे. ते मिळवण्यासाठी दूरवर जावे लागे. त्या त्याचा व्यापार पहा, त्यामध्ये मिठाच्या मोबदल्यात मिळालेल्या वस्तूंचाही व्यापार करीत आणि परिणाम काय झाले तर व्यापार विस्तार झाला. अशा पद्धतीनं हे संकल्पना चित्र आपण तयार करायचं आहे. पुढील प्रश्न पहा. कोणत्याही पाच पाळीव प्राण्यांची उपयुक्तता लिहा. तुम्ही कोणत्याही पाच प्राण्यांची उपयुक्तता लिहायची आहे. या ठिकाणी मी काही उदाहरणे दिली आहेत, ती पहा. गाय, गाय आपल्याला दूध देते. बैल शेतीच्या कामासाठी गाडी ओढण्यासाठी बैलाचा उपयोग होतो. कुत्रा आपले व आपल्या घराचे संरक्षण करतो. मांजर घरातील व परिसरातील उंदीर नष्ट करण्यासाठी उपयोग होतो. आणि मेंढी, मेंढीच्या लोकरीपासून बनवलेले कपडे थंडीपासून संरक्षण देतात. अशा पद्धतीनं तुम्ही प्राण्यांचे महत्त्व या ठिकाणी लिहायचं आहे. पुढील प्रश्न पाहूया. आजच्या काळात पोलीस दलात कोणत्या प्राण्याचा उपयोग केला जातो आणि कसा? याचं उत्तर पहा. पोलीस दलात कुत्रा या प्राण्याचा उपयोग केला जातो. कुत्रा गुन्हेगारांचा शोध घेतो. बॉम्बसारख्या विघातक अस्त्रांचा शोध घेण्यासाठी खास प्रशिक्षण दिलेल्या कुत्र्यांचा उपयोग केला जातो. तर मुलांनो, अशा पद्धतीनं स्वाध्याय या ठिकाणी संपलेला आहे. स्वाध्याय निश्चितच तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ लाईक करा, माझा चॅनल सबस्क्राईब करा. आपण पुढील व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.